नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. जीवा आता नंदिनीवर खूप रागवतो, म्हणत असतो की नंदिनी, तुला जसंही वाटतं ना की मी आयुष्यात काही करू शकत नाही, तुला काय गरज होती त्या क्लायंटला फोन करून मेहरबानी करायची की ते कॉन्ट्रॅक्ट मलाच द्या. अगं जेव्हा तो कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला मला इतका आनंद झाला होता, पण त्याच्याच पुढच्या क्षणी मला हेही कळालं की तुझ्या शिफारसीमुळे तो कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला. तुला काही सिद्ध करून द्यायचं आहे का की मी तुझ्याशिवाय काही करू शकत नाही? मी उडतं पाखरू नाहीये, तर तुझ्या हातातले पतंग आहे आणि तो मांजा तुझ्या हातात आहे. खरं तर रम्याने ही आग लावलेली असते आणि ती मस्तपैकी आता मजा बघत असते. तर इकडे नंदिनी जीवाची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र जीवा तिचं काही ऐकून घेत नाही. तर मित्रांनो, जेव्हा जीवा खूपच रागात असतो, नंदीला म्हणतो की उगाच मला खोटी मोटिवेशन देत होतीस तू, तुलाच काय या घरातली सगळ्यांनाच असं वाटतं की मी काही करू शकत नाही. खरं तर नंदिनीकडे बोलायला आता एकही शब्द नसतो, ती सगळं काही ऐकून घेत असते आणि शांत उभी असते. तर रम्याने चांगलंच जीवा आणि नंदिनीमध्ये आग लावलेली आहे. बघूया आता पुढे काय होतंय.